मिशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल जीएम संस्थेच्या वतीने जल्लोष करण्यात आला बावीस एप्रिल रोजी काश्मीरच्या पहलगाम मध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला होता तेव्हा महिलांना सोडून त्यांच्या पतीला मारलं होतं त्यांच्या त्यांच्या पतीला गोळ्या झाडल्या होत्या याचाच बदला घेण्यासाठी भारतीय आर्मीने पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा नऊ ठिकाणे उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांचा खात्मा करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल जीएम मागासवर्गीय बहुदेशीय संस्थेच्या वतीने भारतीय सैन्यांचे अभिनंदन करून लाडू वाटप करून तिरंगा ध्वज हातात घेऊन भारत माता की जय घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला व पाकिस्तान मुर्दाबाद चा घोषणा देण्यात आला आज मिशन सिंदूर म्हणून भारतीय सैनिकांनी अतिरेक्यांचे नऊ ठिकाण उद्ध्वस्त करून अनेक अतिरेक्यांचा खात्मा केला त्याबद्दल प्रथमतः मी जीएम एम की बहुज संस्था असो बाळासाहेब परिवाराच्या वतीने भारतीय सैनिकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की मी प्रथमचा भारतीय अंतिमतही भारतीय समाजापेक्षा राष्ट्र हीच महत्वाचं आहे जेव्हा जेव्हा राष्ट्रावर संकट येईल त्या का वेळेस राष्ट्राच्या बाजूने सर्वजण सर्वांनी एकत्रितपणे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे एवढं बोलतो भारतीय सैनिकांचं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो यावेळी जीएम संस्थेचे उत्सवाध्यक्ष अजहर शेख जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड मुकेश सोनवणे हर्षवर्धन बावरे आबी क्षीरसागर अविनाश क्षीरसागर निहाल क्षीरसागर मिलिंद तळभंडारे सोहिल शिरशे आकाश जमादार अजय कोळेकर सेवक चलवदे राहुल गायकवाड यशराज बनसोडे निशांत क्षीरसागर उबेद शेख आदी उपस्थित होते